राम राम शेतकरी मित्रांनो, मी सुनील पाटील, अमोदा गाडोदा, तालुका जळगाव, जिल्हा जळगाव, खानदेश. आज आपला व्हिडिओ खानदेश म्हणजे अहिराणी भाषामा बोल बनवणं आहे, कारण अहिराणीवालासले वाटस की शिकेल लिकेलनी काय बनाईन आहो आणि काय करीन, यानावरी काय वस. पण मी 2022पासून स्वतःना जीवाणू कल्चर बनायले. लोकसले आपला कल्लासले विश्वास बसत नाही, पण पुरा महाराष्ट्रमा भरपूर शेतकरी जे जायले आहे, रिझल्ट भेटराना, रिझल्ट भेटराना म्हणून तर वापरी राहणार, नाही तर काल वापरतात. आणि मन स्वतःना वावरमा संध्या का तुम्ही कितलं जमीन भुसभुशीत येतं. औंदा इथलं पाणी पडेल शे, सगळं काही व्हायले, तरी आपलं पिकं देखील या. कपाशी देखा कितली भारी होती तर. कपाशी आपल्या आजपर्यंत घरमा 2 बिघामा 12 ते 13 क्विंटल इजे आले. आता हे पाणीमा अजून थोडं खराब होईले, अजून 1-2 क्विंटल, 1 क्विंटल तरी इजे ना अजून समजा. आपण स्वतःना फॉर्म्युला बनायले हो. आणि विशेष म्हणजे सगळा पीकसले चालस, केळी, जे काही पीक येते, असं नाही की येले चालीन का. आणि त्यानापासून जे औषधी बनावतस आपण समजा भाषामा, त्या औषध्या आपला पाला लेना पडस, सगळा पाला लेना पडतस, केळी लेनी पडस, कोडफळ, म्हणजे सगळं काही आपण त्या ग्रुपमा, चॅनलवर टाकेल शे मराठीमा. आज चला म्हटलं अहिराणीमा भाषामा बोलूत. तर ते देखा, आता गुरुवारले लायले हो मक्का. आणि गुरुवारना <clears throat> आज तुम्हाला गुरुवार 8 दिन घ्यात. 8 दिनमा फक्त एक दिन पाणी दिलं होतं गुरुवारना रातले. मग रात पै लईंग होती, काही देवाय नाही होता. दुसरा दिन शुक्रवारले मोटरला फ्यूज तुटी झालता. शनिवारी पाणी पडी गे एक. मग त्यांना म्हणे जी नळी टाकेले ते ना मग आईचं असं मोठं होई झालं तर येल नळी बदलायची, पण पाणीचं पडी गे तर कॅन्सल होईना. तरी पण देखा मक्का कितला भारी उगेले. आपण आता नवीनच प्रयोग करेले हो, तीन लाईन टाकेले आहेत. आणि असा प्रयोग फक्त शेतकरीच करस. तो बी समजा मन सारखाच करीन हो, नाही आता गैरा पाडतस, पाडू द्या, आपल्या काय करणे. आणि पहिले दोन म्हणजे मी 10-12 वरीस पहिले जाड मीठ वापरी राहिनो, तो तर सगळं गाव येडं म्हणे माले, म्हणू द्या, त्यासले नवा हात आपला फायदा होई घ्या. कोण काय म्हणा, आपण काय, मी लक्षच देत नाही कोणकडेच. आपलं काम आपण चालू ठेवा, आपलं उत्पन्न वाढवा. जमीन कशी हुई राहिनी ते देखा, जमीन सुधारा आणि उत्पन्न ल्या. आई जो मन स्वतःनं जीवाणू कल्चर बनायले, त्यानापासून सगळं काही मी आठ गरज बनायलेस. बाकी लोक आठवून मग पण बी इकतली जातस त्या फवारासाठी.
आणि अजून आपण सांगेले, रिझल्ट भेटीन तर पैसा देवाना, नाही तर देवाना नाही. पहिला वेळले तरी तेच सांगस आपण. रिझल्ट भेटना तो पैसा भाऊ, पैसा जास्त ना, मग टेन्शनच नाही आहे. आणि विशेष म्हणजे एक सवाल तर की आयुष्यभर वापरणे बरं, घडी घडी लेणं नाही मग पैन हे कल्चर. मग त्या आपण तुमले निविष्टा बनवणे आहेत. आणि फायदा होता ना तर लोक लेतातच ना. पण काही लोक अजून विरोध माझ्या राहतस म्हणा, राहू द्या त्यासले, आपले काय करण्याचे. जो लीन त्यांना फायदा होईन, नाही लेवा तो जाईन दादा. आपला भागना मला काहीच ना फोन येतस, पण लेवाले कोणीच येत नाही. नाही बी उन्हात तर मला काय फरक पडा ना समजिल्या. आपला उद्देश काय आहे, एक सवाल तर की आयुष्यभर वापर नाही, मग आपण का बरं तेच ना राव नाही करा. आपलं काम आहे, कितला फायदा आहे हाई दाखाड देणं आहे. शेवट त्यासले नाही विश्वास, विश्वास बी का बं नाही आहे, गावठी माणूस आहे भाऊ, काही बं नाही ना हो. हाई पहिली भावना आहे लोकसनी. अरे बाबा, मग मी गावठी भाषा आहे, गावठी आहे मी, पण त्यांना आपण काही फायदा होई ना का ते देखा ना. फायदा होत रही होई ना असेल तर वापरा ना, जमीन सुधरी राहिनी. आता तुम्हाला समजा केळीवरला खर्च आहे, आज ना या कंडिशनमध्ये का भावसुद्धा पुरवड रे आणि मना जे शेतकरी आहेत, जे कल्चर वापरणार आहेत, त्यासना 10.5 रुपया, एक 10 रुपया 70 पैसा लोक खर्च व्हायले. आणि केळी म्हणजे केळी भारी. हिंगोली जिल्हामा मना नियोजनवर करा, 24नी रास पडेले. काहीच नाही टाकेल त्या भाऊ रासायनिक ना, तर फक्त आपल्या निविष्ठा तयार करी करी, म्हणजे सर्व गायनं शेण, कोंबडी खत, हाई सगळंच टाकेल होतं. रासायनिक खत टाकच नाही होतं. सोलापूर, कोल्हापूरवाला असणार तर ऊस भारी येत. म्हणजे आपलं जठे बी आले तरी रिझल्ट भेटानात. असं कुठेच नाही की मग मला रिझल्ट नाही भेटेल बा. आणि मी स्वतः पहिले वापरस, मग लोकसले सांगास, रिझल्ट भेटणार तर. नाही रिझल्ट भेटणार तर मी गुपचूप पडी जास. आता या 3 तासाला आले, लाईनला आल्यात. चांगला परिणाम भेटणार तर आपण लोकसले सांगसून, नाही परिणाम भेटणार तर ते बी सांगतेसून की बरोबर नाही बुवा, रिझल्ट चांगला नाही आहे किंवा उत्पन्न होणं नाही पाहिजे तसं. त्यामुळे जाऊ द्या, त्याला लावू नका, दोनच चाचा लावा. अजून कोले काही शंका असेल तर संध्याकाळी 6 नंतर फोन लावा माले, काही अडचण नाही आहे. पण टाइमपाससाठी काही करू नका मात्र. काय आहे, काही मजा नाही राहत टाइमपास करावा. करणं असेल थोडी मेहनत करणी आहे. तुमले रासायनिक खर्च वाचाडना असेल तर. आणि विशेष म्हणजे ना माझ खतं टाकीसन आपले ते नाही ठिबक वाटे. येना महिन कधी खतं दिदात, तर जडे 100 किलो दे नाही, तडे 20 किलो बी दिदा तरी तुमले 100 किलोनाच रिझल्ट दिखेन. देखा, पटीन तर करा, नाही तर सोड द्या.